हाय सगळ्यांना. तर सकाळी सकाळी चालू आहे पाणी तपवायचा कार्यक्रम, ते बी चुलीवर मस्त. आणि हे आमची डोंबडूबाई, आणि हे आमची डोंबडूबाई. हे चुलीजवळ कोणाला बसूही देत नाही आणि तेही बसत नाही. आणि सकाळी उठून सगळा पुंजा विंजा भरा लागते इकडे तिकडे, इकडचा तिकडचा, कारण की एवढं पाणी चालू आहे 2-3 दिवस झाले की सगळं दार शेवायला आमचं.
तिकडे होय कॅमेरा याच्यात पाणी पडू.
पाणी नाही, पाणी तर आता टपकूनच राहिलं कागदाचं. आणि सकाळी सकाळी चालू आहे डोंबडूचा आमच्या मम्मीचा लाड तिच्या.
हो.
काय म्हणतो डोंबडू घरी ठेवू, किती पाजी आहे ते.
आता हो मोठी झाली ती नाही तरी ना.
आताच तर पाहिजे आहे, मोठी झाल्यावर काय पाजीपणा नाही करी. सकाळी बायाची झाडझूड होत नाही तर घरात भांडे पाहतात वाट आणि गॅस आणि चहा.
लय मोठं नाही.
रुपा घेऊन राहिली भांडे लावून. आणि दादाचं झालं तोंड धुणं आणि चहा बी ठेवला मस्त गरम गरम. या चहा घ्यायले मग आता चहा पाण्याच्या वेळेस. 9 वाजले पण वातावरण अजून असंच आहे पाण्याचं. हे पाहू शकता तुम्ही, काहीतरी फक्त हे पडला, उजीड पडला. भाजीवर चारा आणून टाकतो आता मी.
काय करायला लागते म्हणा बाबा, तिचं मन काय राखायसाठी म्हणा आम्हाला.
चाऱ्यावर सगळं पाणीच पाणी आहे. हे इकडे टाक ना हे भाजीवर.
हे खातात का रे शेंगा खातात का बकऱ्या कडाकड? वायल नाही खात तुम्ही.
पाणी जाईन सगळं भरते तो मग.
हे बरं आहे गडा, टरकट गयत नाही का रे? तरी उलट ओला झालं रे काहून? यालेच की झोड सुद्धा ना बे तू.
बंधून माया काम करून टाकलं असा. म्या बाज आणली होती चारा टाकायला, बंधून टाकून दिला चारा आणि हा चारा खालीच टाकला, तर हा टाकतो आता मी उचलून.
हा, याला झोल नको भेट जाऊ याले. हवा अशी अशी आहे की नाही अशी.
हा काही एवढा भारी नाही.
असं नाही आहे, हँडल दोरी बांधत जाईन असं पोहते ना पण खाली.
आणि चाऱ्यावरही सगळं पाणीच पाणी आहे.
कागदच आणतो 2 मीटर
सीताफळ घरचे आत काय का ततरले होते रे?
घरचे.
हे लागतात का कोण जोर जोर काढून लावले रे?
ते निघले तटी.
हे वरती पाहिजे होतं असं.
म्हणजे आता पाणी आलं तर म्हणजे
तटी निघली ते काय करा.
बकऱ्याला लावेलो का चारा सोकते हा याचं पाणी.
ते जमा झाली.
लाल जाम आहे ना.
अय खाऊ नको आताशी.
ऑटोमॅटिक बिया खाल्ल्या.
मंत्री आले का झाडं पायाले?
हो.
हा.
हो.
कोणते मंत्री असतात झाडावाले?
तोच कृषी मंत्री.
<laughs> कृषी मंत्री आले झाडे पायाले आमच्या घरी.
टकला दिसला पाहिजे.
हा, टकला कृषी मंत्री झाला. कृषी मंत्र्याचा झाडाचा सर्व आणि अर्धा किलोचे.
सांग बरं सोनबाई, त्याची पकड किती भारी आहे.
अर्धा किलोचे आहे ना हे, दोनच अर्धा किलो भरतात.
पावभर भरते पावभर.
एकच पावा पावाचं लागलाय कारला. पाय लावा लागते, दारी करा लागते काही तेव्हा होते.
या भीतीवर जर असा चढला का नाही, कारले खाऊ खाऊ घाण देते करून.
नाही, एवढा नाही चढत तो.
मग त्या बंट्याला विचार जसा फवारा मारायला लावतो ना म्हणून जा.
डबल मारा लागते जरासा. मारला होता पण नाही.
मग ते फुलं पुरे जगतात. हम्म.
आमचं असं आहे की बिगर फवाऱ्याचं खाल्लं पाहिजे म्हटलं, पण ते काही जमत नाही फवारा मारल्याशिवाय.
दारू मारे त्याच्यावर.
देसी का इंग्लिश?
हम्म. भयान फुलं लागतात.
<laughs>
इंग्लिश नाही, देशी.
हा.
खट्टा कांदे काऊन लावले असे दोन दोन जोड जोड कांदे होते ते?
सडेल होते ना रे ते. म्हणजे हा हा, असे दोन तीन दोन तीन एक खट्टा लावून दिले मग.
जोड होते का पण ते? हा, बारके बारके. अरे अरे, हे बंद पडलं ना रे पूर्ण.
चला मग बंधून स्वामी चालले आता गायगावला. आणि घरात काय चाललं दाखवतो तुम्हाला.
काही काही तर खोला जा कमीत कमी.
चला, घरात चाललं असेल स्वयंपाक आणि भाजी, कारण की आज आईले जायचं आहे दवाखान्यात आणि त्यासाठी लवकर झडी पाण्यातच आईले दवाखान्यात जाणं येते. झालं.
हा.
चहा पाणी झाल्यावर चालू आहे स्वयंपाक. आणि भाजीले हाय आज मिरचीची भाजी. आणि भाजीले फोडणी दिली की जागीच रुपा करून घेते पोळ्या. आणि आईची चालू आहे तयारी दवाखान्यात जायची. आणि पाणी तर असं वाटतं की एवढं येते, तर आईचा ऑपरेशनचा डोळा घेऊन जावं लागते आईले पाण्यातच दवाखान्यात. चला तर मग तुम्हाला सांगतोच मी दवाखान्यात आई जाते का नाही पाण्याच्या ना. आणि आईले दवाखान्यात जायचं असलं की एवढं अभाय येते की लय. व्हिडिओ पाहत राहा, दाखवतोच तुम्हाला मी. चला, म्या बी घेतली आंघोळ करून. आंघोळीच्या पहिले बकऱ्याला चारा लावून दिला, म्हणजे बांधला. आणि आमच्या मॅडम तर हिंडतच राहतात, दवाखान्यात जायचं आहे म्हणतात. हे पहा.
अरे, दवाखान्यात जायचं आहे तर मग अजून त्या बापाचीच तयारी नाही झाली, मी काय करू?
माय दादा जेवण करू राहिले.
खरं का?
मग मग जेवण करून घे आणि मग चला म्हणलं की निघले.
मी जेवतो मग. ओ my बाई, बाई नाही बांधलं काय?
इकडे चालू आहे गरम गरम स्वयंपाक मस्त आणि जेवण गरम गरम. आणि मला प्यायचं आहे आता चहा, कारण की
तुम्ही कोणाला पाहिलं मामाले? नाही, दारी बसेल होतो मी. मला जाईन म्हटलंही नाही चाल यायला का काही.
दादा तर म्हणत की ते लय दूर आहे तिकडे, मी आवाज नाही देत.
असे म्हणून बा.
हा.
बदमाश लोकांचे बदमाशच काम असतात.
<laughs> हा, चला मग आता या चहा घ्यायला तुम्ही.
किती दूर होतो मी बसायला.
मला म्हणत होते, म्हणून मी आठवण आवाज नाही दिला तुम्हाला.
आखी गल्ली सोडून दूर गेलतो का बसायला?
ते त्या गिलासात जरासं पाणी घ्यायचं चहा ठेवायला.
त्यातल्या बॉटला घे जा.
आता तुम्ही म्हणसान की इथल्या उशिरा चहा, कारण की मला आंघोळ केल्याशिवाय चहा जात नाही, चहा पिल्यासारखं वाटत नाही, म्हणून मी सगळे कामं झाल्यावरच, आंघोळ झाल्यावरच चहा घेतो. तर या मग चहा घ्यायला. आज ना त्या बाजारात मुंगाच्या शेंगा असल्या तर आणजा.
नसतात ना हो.
असतात.
हो, मुंगाच्या शेंगा दिसल्या का आपल्याला? नाही ना.
तिकडे जनता मार्केटच्या इकडे फळ फळ मार्केट.
त्याच मार्केटात फिरतो आम्ही.
इकडे खाली बसणारे जवळ असतात ना.
बाई.
अहो, ते काल नाही तर चप्पल.
तेच नेतो.
उलचिक दिसू राहील ते.
दिसू दे.
लय उलचिक दिसू राहील ते, दुसरी ने ना.
नाही, ते वाटत ती पायात तरी डुबुर डुबुर वाजते सारी.
आणजा तुझा जो बाजारात दादा सांग.
मीच जात असतो, मला वास येते सारा, मी पटकन पिटालतो त्याले बाई.
मुंगाच्या शेंगा. पाणी पावसाचं लवकर ये जा.
हो, लवकर ये.
आणि तिला विचारजो खाया पियाचं काही.
हो.
डॉक्टरले.
हो ना.
खाया पियाचं आता चालते का म्हणा, झाला एक महिना तर. आणि लवकर ये जा. चला मग, आई चालली आता दवाखान्यात आणि अजून बंधूचं काही मेळ नाही वावरात जायचा.
अय, हे देव.
काय देऊ?
चष्मा दे, चष्मा राहिला ना.
कोणचा?
रुपा तो काळात दे ना.
काय देऊ?
चष्मा दे, डोळे चमकतात ना माय. तशीच निघलो मी बाई.
ते ड्राप नेत नाही का संग?
चालवले ड्राप.
आणखी तर काही नाही, फक्त तो टेप आणजो बकऱ्याला लावायला.
हो, या दिन आणतो देवा बाई.
यादी ना, नाही तर मग इकडे भेटणार नाही, मग वांदे होऊन जातील आपले.
आणतो ना.
आजच तर मला लय राखण करावं लागते तिचं घरी आता ते. जाय मग, पाण्यात वली नको हो.
छत्री चालवली नाही.
हो, चला तर मग आई गेली आता. आणि आमचा बकऱ्याला चारा बांधला, पण ते काही खाऊन नाही राहिले आता. टुंगी पा कशी बिळली मस्त. हो हो, 2 हप्त्याचीच झाली ते अजून, आणि चारा खायला भिडली बी. 12-1 वाजायला आले तरी उन्हाचा पत्ता नाही, वातावरण तसंच आहे पाण्याचं. बंधू गेले वावरात आणि बाहेरची सगळी झाडझूड झाली. हे पा, बाहेरचे ढोरं म्हणजे तिन्ही बैल गेले वावरात आणि कपडे सुकू राहिले मस्त. नाही सुकू राहिले उन्हानं तरी हवेनं सोकतातच ते. बकऱ्या खाऊ राहिले चारा मस्त. हे बा, आणि आज दिवसभर बकऱ्याले चारा लावायचंच काम आहे. आणि चला या मग आता जेवायला. सगळे कामधंदे झाले, फक्त आता दिवसभर बकऱ्याले चाराच मांडा लागते. आणि आता घेतो जेवण करून, लय भूक लागली. जेवण तर तुम्हाला माहीतच आहे आज का आहे, मिरचीची भाजी.
काय म्हटलं अकोल्यात.
काही तर खाऊन नाही राहिले बाई हे बकऱ्या.
जातीन दादा आता.
आता?
हो.
पोरगा म्हणे बाई नेतो.
हा? का बाई, दिले का नाही मग?
मी म्हटलं बाई काय दुसऱ्याच्या भरोशावर, म्हणून मग मी काही दिलं नाही. आता माहिती दादा तर घरचेच हे खाऊ राहिले, ब्रेड पकोडा. कसा काय मेळ आहे?
काहीच नाही ना हो.
का हो?
अकोल्यात आम्हीच तर तिकून आलो बायपासनं, इकून जाता कुकून नेलं हो त्याला.
मग असं असते का, अकोल्याला जाऊन घरी येऊन नाश्ता? चष्मा मस्त लावला गड्या. काय म्हणे डॉक्टर?
हा?
डॉक्टर?
डॉक्टर म्हणे या डोळ्याचं करा म्हणे पटकन ऑपरेशन.
याचं झालं का नाही?
याचं झालं नाही.
चांगलं झालं, चांगलं.
काऊन तू म्हणस ना दुखते?
ते म्हणे तो ड्रॉप टाकत राहा म्हणे.
निळा?
निळा.
पांढरा?
पांढरा एकच खेप टाका लागते.
हो का?
दोन खेप टाका लागते पांढरा.
काय काय
चांगला झाला म्हणजे डोळ्या सांगितलं असेल ना?
हो. हे जस तरी वावडं चिवडं खायचं नाही म्हणे.
कसं चष्मा मागितला ना
नाही, नाही.
तो टेप आणला का बकरीला?
केवढ्याचा महाग, केवढ्याचा आहे हो? 70 रुपयाचा.
अरे
का स्वस्त आहे का तो मेडिकलचा टेप?
70
तुम्ही नेला होता ना म्हणे टेप.
हा.
मले म्हणे.
मग?
मग आम्हातलं तो ओला झाला. मग पाहिजे दुसरा.
चला तर मग आता आईनं काय आणलं पाहू यायची.
मग विकत दिला का त्याला बी?
मग?
हो माय बाई.
तुम्ही बी अशी वाट पाहिला का तुमचे मायबाप गेल्यावर?
किती बदमाश आहे ना, आता जर ऑपरेशन करसान तर 1000 रुपये कमी घेऊन 70 रुपये घेतलेले आहे.
काय सफरचंद, ॲपल.
असं काय सांगलं की आम्ही हलके लेस टाकू.
केळं.
हो, ते चांगलं बाई.
हलके म्हणजे?
हो, या डोळ्यात म्हणत की आता आम्ही ऑपरेशन करू, 11चीच टाकू, असं काय सांगा लागते? आपण आपल्या हिशोबाने टाकू.
तसं मना बदुगरच नाही म्हणा लागत. आपण जसं हे होईल तसं.
ड्रॉप दिलं नाही का मग दुसरं का?
नाही, तेच चालतं.
बुढी म्हणे, चला ना हो, चष्मा बदला ना. तुला काय गाडी झाली बघितली?
नाही, ते तोंड तसं घाम येत जाय, दिसे.
पण असं
हे मला मस्त असतं दिसा.
हा?
कशाही घे. मला मा पिंट्याली चष्मा, बंट्याली चष्मा घ्या लागते. मस्त चष्मे शायनिंगचे तरी.
बरं आहे मग. शायनिंग.
29,000.
का हो, तुला ते सांगलं होतं ना म्या मुंगाच्या शेंगा?
उभं राहायला जागा नाही अकोल्यात, मुंगा शेंगा कुठून आणू? हे चालता चालता हातगाडीवरून घेतलं त्याईनं. ते इकडे लफाळा.
म्हणजे यावर्षी मुगाच्या शेंगा खायला भेटल्या नाही. संपला विषय.